नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता रिया आणि रवीच्या लग्नामुळे थेट सुधाकरला पोलिसांनी अटक केलेली असते. विक्रांतने तसा डाव साधलेला असतो आणि अशातच आता सत्याला जेव्हा कळतं की बापाला पोलिसांनी उचलून नेलं आहे, सत्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो. तिथे गेल्यावर तो पोलिसांना आपली बाजू समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण तिथे असलेले इन्स्पेक्टर सत्याची बाजू अजिबातच ऐकून घेत नसतात. सत्याला ते फाट्यावर मारण्याचा प्रयत्न करत असतात. सत्या म्हणत असतो, ओ इन्स्पेक्टर साहेब, असं काय करताय? अहो माझ्या बापाची यात काहीच चुकी नाही आहे, सोडा तुम्ही त्याला. तेव्हा तर इन्स्पेक्टर म्हणत असतात, अय तुला तुझ्या बापाची बाजू घ्यायचा हक्क आहे, म्हणून तू काय मला येऊन बोलणार का? चल चालता पण इथून. असं बोलून आता थेट इन्स्पेक्टर साहेबांनी सत्याला तिथून हाकलण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता समोरच तुरुंगामध्ये सुधाकर दिसत असतात. सुधाकर यांचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. आता तिथे बाजूला निरूपा, पंकज हेही असतात, पण पोलीस मात्र आता कोणाचं काहीच ऐकत नसतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्या थेट म्हणत असतो, तुम्हाला काय वाटतंय, आम्ही त्या मुलीला किडनॅप केलंय का? अहो आम्ही त्या मुलीला किडनॅप केलेलं नाहीये, तर माझ्या लहान भावासाठी त्या मुलीचं आम्ही स्थळ एकदम फिक्स केलं, म्हणजे त्या दोघांचं लग्न लावलंय, अगदी तेही देवा ब्राह्मणाच्या साक्षीने. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा, पंकज आणि आतमध्ये असलेला सुधाकर यांना एकच धक्का बसतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, काही एक बोलू नकोस, त्या मुलीला तुम्ही किडनॅपच करून ठेवलं आहे, आधी त्या मुलीला इथे समोर आणा, त्यानंतरच आम्ही पुढचा काय तो निर्णय घेऊ. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अहो तुमचा खूप मोठा गैरसमज होतोय, का किडनॅप करू आम्ही त्या मुलीला? त्या मुलीला आम्ही आमच्या घरची सून बनवलेलं आहे. आणि अशातच आता थेट सत्याला कळून चुकलेलं असतं, कितीही काही केलं तरी बापाला ही लोकं सोडणार नाहीत जोपर्यंत आपण रियाला इथे आणत नाही. आणि लगेचच आता मीरा आणि सत्या थेट घरी पोहोचलेले असतात. तिथे गेल्यावर आता रियाला सगळी काही कथा समजावून सांगतात. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा वहिनी हे असं असेल तर मला आधी सांगायचं ना, मी आत्ताच पोलीस स्टेशनमध्ये येऊन सगळं काही रीतसर सांगते की मीच स्वतःहून या लग्नासाठी तयार झाली आहे आणि मी 18 वर्षाच्या पुढील आहे, म्हणजे मी माझा स्वतःचा निर्णय घेऊ शकते. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अगं मग असं असेल तर चल ना. आणि लगेचच आपण पाहतोय आता रिया थेट पोलीस स्टेशनमध्ये यायला निघालेली असते. इकडे आपण पाहतोय आता सत्याला फायनली कळून चुकलेलं असतं या सगळ्यामागे त्या विक्रांतचा डाव असू शकतो. आणि अशातच आता थेट तो रियाला म्हणत असतो, हे बघ ए रिया, मला वाटतं या सगळ्यामध्ये तुझ्या बापानेच घोळ घातला असावा. त्यावर रिया म्हणत असते, सत्या दादा तुला काळजी करायची गरज नाहीये, बाबांना सोडवण्यासाठी मी जीवाचा आटापिटा करेन. आणि अशातच आता इकडे इन्स्पेक्टरने त्या विक्रांतला फोन करून सगळी काही कहाणी सांगितलेली असते. तो सत्या आला होता, बापाला सोडवण्याचा प्रयत्न करत होता, पण मी त्याला काही सोडलेलं नाहीये. त्यावर विक्रांत म्हणत असतो, सोडायचंच नाही, त्या सुधाकरला चांगला जेलमध्ये सडवा.
त्याची हिंमतच कशी झाली माझ्या मुलीला पळून आणण्याची? आणि अशातच आता थेट रिया, सत्या आणि मीरा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले असतात. तिथे आल्यावर रिया लगेचच म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही ज्या व्यक्तीला अटक केली आहे ना ते आता माझे सासरे आहेत. मी त्यांच्या मुलाशी रीतसर लग्न केलं आहे आणि मी 18 वर्षाच्या पुढील आहे. त्यामुळे माझा निर्णय घेण्याचा मला पूर्णपणे अधिकार कायद्याने दिलेला आहे. त्यामुळे मी तुमच्याकडे विनंती करत आहे की माझ्या सासऱ्यांना सोडा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता इन्स्पेक्टरना दुसरा कोणता पर्यायच नसतो, कारण आता रीतसर जर मुलगीच समोरून सगळं सांगते आणि ती जर 18 वर्षाच्या पुढील आहे तर मात्र आता इन्स्पेक्टरला सुधाकर यांना सोडणं भाग आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता रियाला समोर पाहून लगेचच निरूपा म्हणत असते, ही माझी सून आहे. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, गप्प बस निरूपा, इथं काही बोलण्याची गरज नाहीये. आणि तेवढ्यात आता रियाच्या सांगण्यावरून इन्स्पेक्टर साहेब यांनी आता सत्यजितच्या वडिलांना म्हणजे सुधाकर यांना तुरुंगातून बाहेर काढलेलं असतं आणि त्यांना आता घरी सोडण्यासाठी पाठवलेलं असतं. अशातच आता विक्रांतला इन्स्पेक्टर साहेबांनी फोन करून सांगितलेलं असतं, इन्स्पेक्टर साहेब बोलतोय. विक्रांत म्हणत असतात बोला. आणि विक्रांतला लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, नाईलाज असतं मला त्या सुधाकरला तुरुंगातून बाहेर काढावं लागलंय. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत म्हणत असतो, डोकं फिरलंय का तुमचं, का केलं तुम्ही असं? त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तुम्ही जी तक्रार नोंदवली होती ना ती पूर्णपणे फेल ठरली, कारण तुमच्याच मुलीने येऊन त्यांना सोडवलेलं आहे आणि ती 18 वर्षाच्या पुढील आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र विक्रांतच्या लक्षात आलेलं असतं की रियानेच सगळा घोळ घातला आहे. या रियाचं पण ना डोकं फिरलंय, उगाचच त्या गरिबांच्या नादी लागते. जेव्हा पैशाची चणचण भासेल ना तेव्हाच तिला कळेल की गरिबी काय आहे, श्रीमंती काय आहे. लहानपणापासून श्रीमंतीत लोळलेली, श्रीमंतीच्या पैशावर थाटलेली आणि आता गरिबीच्या चाहुलतीला लागले काय. आणि अशातच आपण पाहतोय आता घरी आल्यानंतर सत्याच्या समोरच निरूपाने गोंधळ घालायला सुरुवात केलेली असते. काय रे पनवती, काय चालवलंयस काय तू? तुझ्या मनात नेमकं नक्की आहे काय? या पोरीला तू घरात सून म्हणून आणलंस, कोणाला विचारून? त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, आई जे झालं ते झालं, बघ ना रिया किती चांगली मुलगी आहे, आपल्या या घराला शोभल अशी. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, रव्या तू आता माझ्या शब्दाबाहेर जाणार आहेस का? आणि अशातच आता शब्दाचा विचार न करता रव्या म्हणत असतो, नाही आई असं नाहीये, पण तू समजून घे. त्यावर लगेचच आता मीरा काही बोलणार तेवढ्यात निरूपा म्हणत असते, हे सगळं या डबल पनवतीने केलंय. आणि अशातच आता सत्या शेवटी निरूपाला म्हणत असतो, एकच गोष्ट लक्षात ठेव, जर या पोरीला त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. आणि तेवढ्यात आता रिया म्हणत असते, सत्या दादा मी कोणाचाही त्रास सहन करून घेण्यातली मुलगी नाहीये, तुम्हाला माहिती आहे ना. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अच्छा म्हणजे वर तोंड करून तू मला असं म्हणतेस का की तू मला येत्या काळात फाट्यावर मारणार आहेस? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, अगदीच तसं नाही, पण जर तुम्ही माझ्या मनाविरुद्ध आणि माझ्याविरुद्ध काही वागण्याचा प्रयत्न केलात तर मात्र मला तुम्हाला फाट्यावर मारावंच लागेल. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, रिया काय बोलतेस तू हे? त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता रिया म्हणत असते, मला हे सगळं करणं आवडणार नाहीये, पण जर माझ्या विरोधात कोण जाईल तर मला ते करणं भाग आहे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, चल रिया. अशातच आपण पाहतोय थेट सुधाकरला आता निरूपा म्हणत असते, तुम्ही बी काही बोलणार नाहीये का, का फक्त ऐकत बसणार आहे का? त्या मुलीने तुम्हाला सोडवलंय त्यामुळे तुमचा जीव तिच्यावर जडलाय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सुधाकर म्हणत असतो, थोबाड फोडीन तुझं, काय बोलतेस तू, तुझं तुला कळतंय का? आणि अशातच आपण पाहतोय आता देविका म्हणत असते, अहो आई जाऊ दे, आता आपल्या बाजूने कोणच नाहीये, त्या मीराच्या बाजूने सध्या आता ती रिया आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, तुला काय वाटलं ती आजची पोरगी आली तर मी काय कच्ची खिलाडी आहे का? मी सुद्धा आम पिळून खिल्लेली आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय सुधाकर म्हणत असतो, निरूपा तोंड बंद कर, नुसती वटवट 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 लावून ठेवलीस तू. त्यावर लगेचच आता निरूपा स्वतःशी बोलत असते, तुम्हाला तर माझीच वटवट दिसणार, पण या दोघींनी जो काही खेळ खेळला आहे त्याच्या विरोधात तुमचं काय म्हणणं आहे? मित्रांनो तुम्हाला काय वाटते, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.